सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार. मी आहे पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गणेश जयंती आणि आज आमच्या जवळच्या केंद्रामध्येच हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला छानपैकी मस्त सगळ्या बायकांनी हजेरी लावली आणि कार्यक्रम खरंच स्वामींच्या मठामध्ये इतका सुंदर झालेला होता ना आणि फार प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. आणि सगळ्यांच्या मुखामधनं फक्त एकच नाम, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि कसं आहे ना, तिथला जो अनुभव आहे तिथला अनुभव खूप छान वाटला मला, कारण पहिल्या वेळेसच जे सामूहिक हळदी कुंकू आहे ते छानपैकी तिथे झालं आणि सगळ्यांच्या सोबत हळदी कुंकू करून तिथे इतकं छान वाटलं ना. आणि मी तिथला व्हिडिओ काढला नाही कारण गर्दी खूप होती, प्रचंड गर्दी होती मठामध्ये आज आणि त्यामुळे मी तिथला व्हिडिओ काढला नाही. पण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तो मठसुद्धा दाखवलेला आहे स्वामींचा. आणि इतकं प्रसन्न वाटतं ना तिथं गेल्यावरती, छान वाटतं आणि कसा वेळ जातो ना तिथे नामस्मरणामध्ये हे कळतच नाही. आणि तिथे गेल्यानंतर ना असं वाटतं की तिथेच बसावं, कारण इतकं सकारात्मक असं वातावरण त्या मठामध्ये आहे. आणि बऱ्याच बायका तिथे जपमाळ घेऊन स्वामींच्या नावाचा जप करतात आणि त्यामुळे तिथे त्या वातावरणामध्ये ना एक अलौकिक अशी प्रसन्नता आहे. तर आज छान वाटलं मला तिथे जाऊन. आणि तिथून ना मी आज खरेदी केली. स्टॉल एकदम बाजूलाच लागलेला होता कारण गर्दी भरपूर होती तिथे. आणि मठातून म्हणजे स्वामींच्या मठामधून मी काय काय वस्तू आणल्या त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया छान. तर मठामध्ये ना आज जे हळदी कुंकवामध्ये जे वाण असतं ना, तर ते काय मिळालं ते मी तुम्हाला दाखवते. तर श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, छानपैकी मस्त ललिता स्तोत्र हे मिळालेलं आहे. आणि ललिता स्तोत्राचं किती महत्त्व आहे हे तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. आणि स्कंद पुराणात या ललिता सहस्त्रनामावलीचं किंवा स्तोत्राचं वर्णन आहे. तर असं हे पवित्र असं स्तोत्र आहे. आणि हे जे स्तोत्र आहे ना, हे सगळ्या स्तोत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ असं स्तोत्र मानलं जातं. तर त्यामुळे छान याचं रोज पठण करायचं. या ललिता सहस्त्र स्तोत्रमचं. तर छानपैकी मस्त हे स्तोत्र मिळालेलं आहे. तर याचा जो पाठ आहे तो मी रोज करणारच आहे माझ्या नित्यसेवेमध्ये. याला मी आता आजपासनं छानपैकी उद्यापासनं याला मी ॲड केलेलं आहे. तर असं छानपैकी हे मस्त वाण मिळालं. आणि तिथे मी जेव्हा गेली ना, भरपूर स्टॉल लागलेला होता वस्तूंचा. माझ्याकडे ऑलरेडी ही माळ आहे एक, ही माझी जुनी माळ आहे जप करायची. पण तिथे गेल्यावर मला सुंदर अशी ही जपमाळ दिसली आणि ही जपमाळ मी आणलेली आहे स्वामींच्या मठामधून. आणि याचे जे मणी आहेत ना ते छान इतके मस्त बारीक असे मणी आहेत आणि हाताला इतके असे मऊसर लागतात ना की नामस्मरणामध्ये हे छान याचा योग्य पद्धतीने मस्त वापर होतो. आणि ही थोडी जाड आहे, ही बारीक आहे. ही माझी आधीची आणि ही आत्ताची आणली मी मठामधून. तर अशी ही जपमाळ घेऊन आलेली आहे मी. आणि त्यानंतर माझ्या इथे स्वामींची मूर्ती नव्हती, तर म्हटलं स्वामींची मूर्ती मला घ्यायचीच आहे. तर इथे मी स्वामींची छोटी अशी मूर्ती आणली, कारण असं म्हणतात की मोठी मूर्ती ही देव्हाऱ्यात नको, तर त्यासाठीच ही छोटी मूर्ती इथे घेऊन आलेली आहे मी. ते याची पॅकेजिंग होती आणि ही स्वामींची मूर्ती आहे इथे, सुंदर अशी मस्त मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी मूर्ती आहे ना, याच्यावरती लिहिलेलं पण आहे की श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, गुरुपीठमधून आलेली ही मूर्ती आहे. आणि आता गुरुवारी मी छान मस्त या मूर्तीचा पंचामृताने अभिषेक करणार आहे आणि या मूर्तीला स्वामींना मी माझ्या देवाऱ्यामध्ये स्थानपन्न करणार आहे. आणि तिथे मला वाटतं 2-3 प्रकारच्या मूर्त्या होत्या, छोट्या मोठ्या, पण मला हीच आवडली, त्यामुळे मी स्वामींची ही मूर्ती घेतलेली आहे इथे. आणि मूर्तीची गळणसुद्धा इतकी छान आहे ना की असं वजन भरपूर आहे मूर्तीचं. तर छानपैकी मस्त ही मूर्ती घेतली. आणि यासोबतच मला काही सेवा चालू करायच्या होत्या, तर त्यामुळे इथे <clears throat> नित्यसेवा ज्या आपल्या असतात तर त्याचे एक छान मी ही पोथी आणलेली आहे की नित्यसेवा स्तोत्र व मंत्र याच्यामध्ये जी आपली रोजची नित्यसेवा आहे ती कशी करायची आणि त्यासोबत सकाळची स्वामींची आरती, नैवेद्याची आणि रात्रीची अशा आरत्या आहे त्याच्यामध्ये. आणि भरपूर असं <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. जसं केंद्रामध्ये जे सण साजरे करतात त्याची या ठिकाणी छानपैकी मस्त यादी आहे. आणि स्वामी स्तवन, सामुदायिक प्रार्थना, ऐक्यमंत्र असे भरपूर प्रकारच्या याच्यामध्ये सेवा आहेत. सेवा श्री गणपतीची आहे, सेवा श्री सूर्यनारायणाची, भगवान शंकरांची, स्वामी समर्थांची, सेवा श्री कुलदेवतेची आणि सेवा श्री रामप्रभूंची, सीतामातेची, भगवान श्रीकृष्णाची, पितांबराची, नवनाथाची आणि सेंद्रिय देवतांची. बाहेरील बाधेसाठी सुद्धा छान छान याच्यामध्ये मंत्र आहेत आणि सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये की वाढदिवस कसा साजरा करायचा आहे किंवा सत्यनारायणाची पूजा बऱ्याच जणी पौर्णिमेच्या दिवशी करतात तर ती पूजा कशी करायची आहे, तर सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि वाराप्रमाणे नित्यसेवा दिलेली आहे याच्यामध्ये. सोमवारपासनं तर रविवारपर्यंत हे पूर्ण अशा सेवा दिलेल्या आहेत की सोमवारी कुठल्या कुठल्या देवांची करायची, मंगळवारी, तर छानपैकी अशा यामध्ये प्रत्येक देवाच्या सेवा दिलेल्या आहेत. <clears throat> तर असं हे नित्यसेवेचं हे जे पुस्तक आहे हे मी या ठिकाणी आणलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की याचं जे कव्हर आहे ना ते पण फार असं आकर्षित करणार आहेत. स्वामी आहेत, दत्तगुरू आहेत, दत्तात्रय आहेत, भगवान विष्णू, ब्रह्मा, महेश सगळे आपले देवता आहेत त्याच्यामध्ये. आणि स्वामीच्या या सेवेमध्ये सांगितलेलं आहे की कुलदेवतेची जी आपली कुलदेवी असते किंवा कुलदैवत असते त्याची सेवा करणं ही किती महत्त्वाचं आहे हे स्वामींच्या या हा जो नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे जे पुस्तक आहे ना याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर हे छानपैकी म्हणून मस्त पुस्तक आणलेलं आहे. आणि त्यानंतर हे एक तिथे होतं की मान सन्मान कुलदेवता व कुलदैवताचा कुंकुमार्चन विधी, याच्यामध्ये प्रत्येक देवीची आहेत. म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 पीठं आहेत देवीची, तर देवीचा मंत्र आहे याच्यामध्ये, माता लक्ष्मीचा, रेणुका मातेचा, तुळजाभवानीचा, सप्तशृंगीचा आणि <clears throat> भरपूर असे छानपैकी मस्त याच्यामध्ये विधी आहेत, जसं मान सन्मान कुलदेवतेचा, कुलदैवताचा. आपण आपल्या कुलदेवीचा आणि कुलदैवताचा मान सन्मान कसा करायचा, तर हे छान याच्यामध्ये मस्तपैकी छान सांगितलेलं आहे. आणि कुलदेवीचे अलंकार कुठले असतात, 11 अलंकार कुठले कुठले आहेत, आणि कुंकुमार्चन विधी आहे, अष्टोत्तर शतनामावली आहे आणि देवीची पण मस्त नामावली आहे या पुस्तकामध्ये. देवी सुक्त आहे, देवी अष्टोत्तर नामावली आहे, यंत्रावरती जे आहे याच्या मठामधलं त्याचं कुंकुमार्चन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. तर छानपैकी मस्त हे <clears throat> विधीचं पुस्तक आणलेलं आहे मी आणि भरपूर अशी माहिती आहे आणि छान सणावाराप्रमाणे कुठली पूजा करायची हे पण यामध्ये आहे. तर आणखी हेच सणवार व्रतवैकल्ये, जे आपले सण चालू होतात कुठल्या महिन्यापासून, तर ते कसे साजरे करायचे, त्याचं महत्त्व काय. कारण कधी कधी काय होतं ना, आपण सगळे सणवार साजरे करतो पण त्या सणवाराच्या मागचं जे मूळ कारण आहे किंवा कसं चालू आहे किंवा त्याचं महत्त्व काय, हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. देवघर व देवारा कसा असावा हे सगळं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. सत्यनारायण, गुढीपाडवा, श्रीरामनवमी, म्हणजे देवघर देव्हाऱ्यापासून चालू होतं तर ग्रंथसूची याच्यामध्ये आपले राष्ट्रीय सण कुठले कुठले आहेत ना, हे पण याच्यामध्ये सगळे आहे. आणि कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत दिलेल्या. आणि भरपूर असे याच्यामध्ये ना माहिती सांगितलेली आहे की देवघराचं स्वरूप कसं असावं, देवघरामध्ये कुठल्या मूर्त्या पाहिजे, कुठल्या ठेवू नये, मानसपूजा आहे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत लिहिलेल्या. तर हे असं छान मला याची आवश्यकता होतीच, कारण आपल्या सणांची माहिती आपल्याला असायलाच हवी की आपण हे सण का करतो किंवा कशी करायची पद्धत कशी करायची आहे. तर हे मस्त असं हे वैकल्याचं, व्रतवैकल्याचं हे पुस्तकसुद्धा या ठिकाणी मी आणलेलं आहे. आणि त्यानंतर <clears throat> तिथून ना मी अष्टगंधक आणलं होतं, तर ते पण इतकं छान सुवासिक असं अष्टगंधक आहे ना, ते मी नंतर दाखवेल तुम्हाला. आणि त्या अष्टगंधाचा जो सुगंध आहे ना तो इतका छान आहे ना, आणि मंद मंद असा सुगंध आहे. आणि आणखी एक वस्तू मी तिथून आणलेली आहे, वस्तू नाही म्हणतात, साक्षात स्वामी घरात घेऊन आलेली आहे मी. हा छोटा असा सुंदर स्वामींचा फोटो या ठिकाणी मी आणलेला आहे, तो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवेलच. आणि माझं हे देवघर आहे आणि या देवघराच्या बाजूला ही जी जागा होती ना, ही खालीच होती. म्हणजे आतापर्यंत मी तिथे कुठलेच देवाचा फोटो वगैरे ठेवला नव्हता. आणि जसा हा फोटो आणला ना, तिथे छान मी छोटा चौरंग ठेवलेला आहे आणि त्या चौरंगावर स्वामींना, तिथे स्वामींना मी नाही, स्वतः स्वामी तिथे विराजमान झालेले आहेत. तर मला आता असं वाटत आहे की माझा देव्हारा आणखी पवित्र आणि सुंदर दिसत आहे. तर असा छान हा स्वामींचा फोटो आणला. आणि तिकडनं येता येताना एक छोटं दुकान होतं, तर तिथून छान असे मी मस्त हे दोन दिवे आणलेले आहेत. स्टीलचे आहेत हे आणि याला सिल्वरची अशी कोटिंग आहे आणि दिसायला इतके सुंदर आहेत ना हे, मस्त फुलांच्या आकाराचे हे दिवे आहेत. लावल्यानंतर एकदम सुंदर दिसतात. आता ज्या दिवशी मी स्वामींच्या या मूर्तीचा अभिषेक करेल ना, तर त्या दिवशी स्वामींना छान याच दिव्यांनी मी ओवाळणार आहे. कारण या दिव्याचं जे उद्घाटन आहे ते स्वामींच्या या दिवसापासूनच होणार आहे. तर छानपैकी मस्त असे ते दिवे आणलेत आणि स्वामीसुद्धा आलेत माझ्या घरी आज. श्री स्वामी समर्थ. तर छानपैकी अशी मठामध्ये जाऊन खरेदी केलेली आहे. आणि जेव्हापासून मी नामजप चालू केलेला आहे ना, सतत मनातनं कुठेतरी असं एका कोपऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या गोष्टी चालू राहतात. आणि अचानक इकडे लक्ष गेलं की आधी लक्ष स्वामींच्या फोटोकडे जातं. तर असं छानपैकी मस्त आजचा माझा दिवस गेलेला आहे आणि स्वामींच्या मठामध्ये सुंदर असं मस्त आज वाण पण मिळालेलं आहे. आणि परत भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कारण अशक्य हि शक्य करतील स्वामी.